म्हणून हा सायरन दिला जातो. आणि हे आसरा घेण्यासाठी नागरिक संरक्षण दलाचे जे कोस्ट वॉर्डन आहेत हे लोकांना गाईड करतात आसरा घेण्यासाठी. हॅलो, जे मोबाईल शूटिंग करतात कृपया खाली बसून घ्या. ज्यांनी छत्री उघडी केलेले समोर कृपया छत्र्या बंद करा. आपण एनसीसी आप आपका अम्ब्रेला बंद कर दीजिए. या ठिकाणी हवाई हल्ल्याचा लाल संदेश झालेला आहे. चौकी क्षेत्ररक्षकांनी आसरा घेण्याचे आदेश दिल्यामुळे सर्वसामान्य लोकांनी बघा जमिनी लगत झोपलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही उंचावर असता तर ठिकाणी तुम्ही यायला पाहिजे. दरम्यानच्या काळात या ठिकाणी हवाई हल्ला झालेला आहे, हवाई हल्ला झालेला आहे. त्यामुळे ज्या ज्या लोकांनी आसरा घेतला आहे त्या लोकांना जास्त दुखापत होत नाही. किंबहुना जे ओपन मध्ये आहेत, ओपन किंवा जे उघड्या मैदानात आहेत किंवा ज्यांनी आसरा घेतलेला नाही अशा लोकांना या ठिकाणी दुखापत होण्याचे जास्त चान्सेस होत आहे. नागरिक संरक्षण दलामार्फत याबद्दल पूर्णपणे माहिती दिली जाते. ज्यावेळेस हवाई हल्ला होतो, when there is a air attack, what is to be done during that air? During the time there is a next bombardment has happened. दुसरा बॉम्ब फुटलेला या ठिकाणी आणि दुसरा बॉम्ब या ठिकाणी पडल्यामुळे कदाचित अजून जखमी झाले असतील. एनसीसी या विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण जागेवर बसून राहायचं आहे, कोणी मध्ये फिरायचं नाहीये. तर दरम्यानच्या काळात हवाई हल्ला झालेला आहे. बरेचसे या ठिकाणी लोक अजून आसरा घेत आहेत. ज्या जोपर्यंत हवाई हल्ल्याचा हिरवा संदेश, जोपर्यंत हवाई हल्ल्याचा ग्रीन सिग्नल दिला जात नाही तोपर्यंत कोणच आसरा आसरागृहातून बाहेर येत नाहीये. प्रत्येक जण या ठिकाणी आसरा घेतलेल्या स्थितीमध्येच आहे. तर नागरिक संरक्षण दलाच्या माध्यमातून ज्या ज्या वेळेस हवाई हल्ला होतो त्यावेळेस आपण काय करावं, दरम्यानच्या काळात ज्या ठिकाणी आग लागलेली आहे, बंबार्डमेंट झाल्यामुळे तिथे आग लागलेली आहे आणि ती आग विझवण्याचं काम देखील या ठिकाणी थोड्याच वेळात नागरिक संरक्षण दलाचे स्वयंसेवक सुरुवातीच्या वेळात आहेत माध्यमातून चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रयत्न करणार आहेत. या मैदानाच्या डाव्या साईडला जर आपण बघितलं तर झालेल्या बंबार्डमेंटमुळे त्या ठिकाणी आग लागलेली आहे, मोठी अशी आग लागलेली आहे. म्हणजे आपण या मॉक ड्रिलच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहे की ज्या ज्या वेळेस अशा घटना होतात त्यावेळेस आगीच्या दुर्घटना त्या ठिकाणी होण्याचा जास्त चान्सेस असतात आणि त्या दरम्यान या ठिकाणी घटना ती झालेली आहे त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी या त्या ठिकाणी घटना नियंत्रण अधिकारी, त्याला I C O म्हणतो, त्याचं या ठिकाणी हे झालेलं आहे. I C O त्या ठिकाणी आलेलं आहे. I C O आपल्या बरोबर रेकी पार्टी पण घेऊन आलेले आहे आणि जेव्हा रेकी पार्टी येते तेव्हा रेकी पार्टीच्या मार्फत नॉर्मली असं समजलं जातं, ज्यावेळेस अशा प्रकारचा बंबार्डिंग होतो त्या ठिकाणी रेडिएशन देखील होण्याची शक्यता आहे. तर या ठिकाणी जे पार्टी आली आहे ती रेकी पार्टी आहे. रेकी पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी रेडिएशन झालं की नाही याची चाचपणी केली जाते, कारण बऱ्याच वेळा डर्टी बॉम्बचा या ठिकाणी वापर केलेला जाऊ शकतो आणि त्याचा रेडिएशनच्या सर्वसामान्य माणसावर त्याचा इफेक्ट होऊ शकतो. म्हणून या ठिकाणी रेकी पार्टी आलेली आहे आणि या ठिकाणी ती एरिया कॉर्डन ऑफ करायचं काम देखील करण्यात येत आहे, जेणेकरून जेणेकरून कुठलेही इतर सर्वसामान्य लोक त्या ठिकाणी जाणार नाही आहे. दरम्यानच्या काळामध्ये आपण जर बघत असाल, नागरिक संरक्षण दलामध्ये जे प्रशिक्षक स्वयंसेवक आहे ते विविध पद्धतीने लोकांना वाहून नेण्याच्या पद्धतीचा वापर या ठिकाणी करत आहे. तर दोन हाताची बैठक, तीन हाताची
थोडं थोडं जरा
या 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 बिंदास.
बैठक, चार हाताची बैठक, ज्यावेळेस एका पायाला मार लागला असेल तेव्हा चार हाताची बैठक केली जाते.
हाईट आहे त्यामुळे आयला वाट लावली यार पावसाने.
या ठिकाणी घटना आता इन्सिडेंट कंट्रोल ऑफिसर या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे आणि आता इन्सिडेंट कंट्रोल ऑफिसर सुरुवातीला जो चौकी क्षेत्ररक्षक होता, नागरिक संरक्षण दलाचा पोस्ट वॉर्डन होता, त्याच्या माध्यमातून त्या घटनेवर नियंत्रण करण्यासाठी इन्सिडेंट कंट्रोल ऑफिसर त्या ठिकाणी आलेला आहे आणि त्यांनी आता घटनेवर नियंत्रण करत आहोत. दरम्यानच्या काळामध्ये आपण जर वर बघत असाल, उंचावर विमोचन होत आहे. मंचाच्या उजव्या साईडला जर आपण बघितलं तर स्ट्रेचरच्या सहाय्याने जखमी व्यक्तीला कशा प्रकारे खाली आणलं जातं त्याच्यावर चांगली प्रॅक्टिस तुम्हाला मंचाच्या उजव्या साईडला दोन
जरा पाऊस उलटा रे.
उलटा येतोय, उलटा पाऊस उलटा येतोय.
इमर्जन्सीमध्ये अशा प्रकारे लोकांना उंचावरून खाली आणणं हे देखील एक कला असते. या ठिकाणी अराजन जे रेस्क्यू टीम आहे त्यांच्या मार्फत या ठिकाणी विमोचनाचं या ठिकाणी करण्यात येत आहे आणि
काय जोरात आला आता यार. अरे काय नाही, बंद झाली ती.
व्यवस्थितरित्या खाली या ठिकाणी उतरलं जातं.
इकडे पुढे पुढे चाल, पुढे चाल.
ज्यावेळेस या ठिकाणी
अरे काय फोटो काढणार यार.
दरम्यानच्या वेळेस उंचावरून समोरच बघा, मंचाच्या समोर एक व्यक्ती वरती अडकलेली आहे.
तर थोडा
रस्सीच्या साहाय्याने कशी खाली उतरत आहे. जे आपण बघू शकता मंचाच्या समोर त्या ठिकाणी फायर लागलेली छोटीशी आग आहे, ती विझवणी विझवण्यात आलेली आहे.
ते आली.
दरम्यानच्या काळात मुंबई फायर ब्रिगेडला कम्युनिकेशन झालं आहे. मुंबई फायर ब्रिगेडचं फायर इंजिन या ठिकाणी आग विझवण्यासाठी आलेलं आहे. मुंबई फायर ब्रिगेडला सर्वसामान्य लोक किंवा नागरिक दलाच्या माध्यमातून या ठिकाणी कम्युनिकेशन केलं जातं.
या या या, चला या.
फायर ऑफिसर ग्रीन सिटी इथून आलेले आहे, त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत आहे. दरम्यानच्या काळात या ठिकाणी नागरी दलामार्फत ॲम्ब्युलन्सची रवानगी करण्यात आलेली आहे.
इकडे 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 इकडे.
नॉर्मली कॅज्युअलिटी लोडिंग पॉईंट, ज्या ज्या वेळेस या ठिकाणी घटना होते, दुर्घटना होते, कॅज्युअलिटीला उचलून कॅज्युअलिटी लोडिंग पॉईंटकडे घेतलं जातं.
बस बस, या या या. या सर या.
कॅज्युअलिटी कलेक्टिंग पॉईंट आणि नंतर कॅज्युअलिटी लोडिंग पॉईंट या ठिकाणी कॅज्युअलिटीला घेतलं जातं.
चल हे जाऊन पावसाचा मारूया. चल आता भिजलं तर.
कॅज्युअलिटीला उचलून घेऊन त्याची रवानगी
चल, झालं आता, भात झालं. सोड.
कॅमेरा बंद करून बस सांग ना फक्त.
हॉस्पिटलला करण्यात येते.
काय इम्पॉर्टंट काय झालं तर काय करणार तू?
या
आणखीन काय झालं मग?
कुठे?
इथे कॅमेरा बंद ठेव, जेव्हा पाहिजे तेव्हा चालू कर.
ठिकाणी उजव्या साईडला जर बघितलं कॅज्युअलिटी. हॅलो, व्हॉलेंटिअर्स असेल तर हॅलो,
पुरा भिजला कॅमेरा, एवढं लाल.
मध्ये कोणी उभं राहायचं नाही आहे. या ठिकाणी विविध रेस्क्यू पार्टी आपण जर मंचाच्या समोर बघितलं त्या ठिकाणी स्ट्रेचरच्या माध्यमातून कॅज्युअलिटीला घेऊन जाण्यासाठी प्रयत्न केला जाते.
ओ भाऊ, हो हो,
इम्प्रोवाइज मेथड आहे त्या ठिकाणी मदत केली जाते.
जरा कॅमेरा आत टाकू जरा दोन मिनिटं.
बांबू आणि ब्लँकेट, खुर्चीचा उपयोग आहे, फळीचा उपयोग आहे, बँडेजचा उपयोग आहे. शर्टा दोन शर्ट एकत्र करून देखील त्या ठिकाणी कॅज्युअलिटीला उचलून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातो. दरम्यानच्या काळात समोरच जर बिल्डिंगच्या समोर जर बघितलं, मंचाच्या समोर बघितलं, एक कॅज्युअलिटी जी आहे किंवा एक व्यक्ती आहे ती स्वतःच विमोचन उंचावरून करत आहे. He is getting rescue himself from the tall building and by tying the rope. म्हणजे वरती तुम्ही जीवन सुरक्षा गाठ किंवा कायमस्वरूपीचा फासा जर आपण वरती बांधला तर त्याच्या माध्यमातून आपण या रात्रीचा उपयोग करून आपण या ठिकाणी खाली स्वतःचा जीव या ठिकाणी वाचवू शकतो. दरम्यानच्या काळामध्ये एकंदरीत पाच जे कॅज्युअलिटी आहे त्यांना हॉस्पिटलमध्ये रवानगी आहे. दरम्यानच्या काळात आयसीओचा सगळीकडे इन्सिडेंट कंट्रोल ऑफिसर, घटना नियंत्रण अधिकारी आहे, तो ह्या घटनेवर नियंत्रण ठेवण्याचं काम करत आहे. आणि सगळे जे जे घटना झालेल्या आहेत त्याच्यावर लक्ष ठेवण्याचं देखील या ठिकाणी काम या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी जे एनसीसीचे स्वयंसेवक आहेत, cadet, why don't you sit? I am requesting all the volunteers to please, civil defence, N C C cadets, please sit down, please sit down. दरम्यानच्या काळामध्ये या ठिकाणी घटनेवर नियंत्रण ठेवण्यासाठी आपल्याला माहिती आहे, मंचाच्या डाव्या साईडला अग्निशामन मुंबई फायर ब्रिगेडच्या मार्फत आगीवर नियंत्रण ठेवण्याचं त्या ठिकाणी काम सुरू आहे. मगाशी जी मोठ्या प्रमाणात जी आग होती ती विझवण्याचं काम या ठिकाणी मुंबई फायर ब्रिगेडच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. या या ठिकाणी सहभाग झालेला आहे. N C C cadet officers, I am requesting, please tell them to sit down. They are covering. बच्चे लोग, please sit down. Please watch what is happening over here.
Ma'am ma'am ma'am.
तर दरम्यानच्या काळामध्ये घटना नियंत्रण अधिकारी सगळे जे जे काय ह्या ठिकाणी बंबार्डमेंट झालं होतं किंवा ज्या ज्या ठिकाणी दुर्घटना घडली होती त्याचं निरीक्षण या ठिकाणी केलं जात आहे. आग विझवल्यानंतर नागरी संरक्षण दलामार्फत हाऊस फायर पार्टी चार लोकांची असते, त्यांना देखील ट्रेनिंग दिलं जातं आणि हे सध्या घटना झाल्यानंतर.